सभापती महोदय सभापती महोदय लक्षवेधी क्रमांक नऊ लक्ष वेधलेलं आहेत तुम्ही पुढे बोला आता मी सुरुवातीपासून सुरू करतो मूलभूत ही लक्षवेधी आपल्याला जर आपण ती बघितली तर त्याच्यामध्ये वाढती लोकसंख्या ठाण्यामध्ये ज्या पद्धतीने आज मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन होत आहेत मोठ्या प्रमाणात ठाण्या महापालिकेच्या माध्यमाने धडाधड बिल्डिंगांना ओ सी दिल्या जात आहेत आणि त्याच्यामुळे ठाण्याला येणाऱ्या लोकांची जी लोकसंख्या आहे याला लक्षात घेऊन त्यांच्या मूलभूत गरजा या आपण सोडवल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीकोनाने पाणी असेल त्यांना कचऱ्याचं जे त्या तिकडे निर्माण होतंय त्याचं नियोजन असेल या संदर्भातली खऱ्या अर्थानेही लक्षवेधी आहे आणि त्याच्यामुळे आपण लेखी उत्तरामध्येच दिलेलं आहे की ठाण्याची आपण जर गरज बघितली तर बाराशे त्र्याऐंशी दशलक्ष लिटर ही पाण्याची गरज ही दोन हजार आपण स्वत जी शासनाने दिलेली आहे ती दोन हजार पंचावन्नपर्यंतची ही गरज आहे आणि त्याची कुठल्या संदर्भात आपण कसं नियोजन करणार हे पण आपण प्रस्तावित केलेलं आहे के किंवा मुंबई ज्या ज्या पद्धतीने आपण पुढे चालणार आहोत माझा फार सोपा प्रश्न आहे की बारवी धरणाच्या संपूर्ण जो कोटा आहे तो संपल्यावर देखील एम आय डी सीला शिल्लक पाण्याचा वापर त्यांच्या औद्योगिक क्षेत्रासाठी जे जा केला जातो तो कोटा ठाणे महानगरपालिकेला मिळणार का नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रमाणे ठाण्याचं स्वतःचं हक्काचं धरण होणार का जलसंपदा विभागाकडे आपण जी विनंती केलेली आहे की धरणा धरणासंदर्भातली त्याची सध्या परिस्थिती काय त्याचबरोबर एम एम आरमध्ये जो काळू धरण बनतोय त्याच्या संदर्भातली आपण शासनाने विनंती केली आहे त्याच्या संदर्भातली आता सध्या परिस्थिती काय आणि हे चौदाशे पस्तीस दशलक्ष लिटर पाणी उपलब्ध होऊ शकेल का याची पूर्ण नियोजन आपण जे या लेखी उत्तरामध्ये दिलंय याच्या संदर्भातलं नियोजन आपण दोन हजार पंचावन्न पर्यंत होईल असं सांगितलंय बरेच ठिकाणी उत्तरामध्ये आम्ही विनंती केले विनंती केले विनंती केली असं आहे पण विनंती केलं याचा अर्थ ती विनंती मान्य होणार नाही लोकसंख्या तर वाढते मग या आधारावर आपण सगळ्या ओसी ठाणे महानगरपालिकेमध्ये थांबवणार का थांबवणार नाही ना, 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 थांबवू शकणार की नाही हा मूळभूतही खरं तर प्रश्न आहे आणि तो कदाचित मुख्यमंत्री महोदय किंवा त्या तिकडे नगरविकास मंत्री देऊ शकतील पण जिथपर्यंत पाण्याचं प्रोव्हिजन आपण करतोय तर हे करत असताना कचऱ्याची जी नियोजन आहे त्याच्या संदर्भातली शासनाची भूमिका पण अतिशय महत्वाची सभापती महोदय आज ठाण्यामध्ये वाढत्या लोकसंख्येला अनुसरून सीपी टँकला ज्या ठिकाणी पहिले कचऱ्याचं विलेवाट व्हायचा त्या तिकडचंही केंद्र आता बंद झालंय सभापती महोदय आटकोलीला जो डम्पिंग ग्राउंड आपण शहरापासून एक चाळीस किलोमीटर दूर आहे तो कार्यान्वित झाला पाहिजे होता तो अजून झाला नाही आणि त्याच्यामुळे हे चाळीस किलोमीटर लांब सभापती महोदय जो कचरा नेणार आहेत याच्या संदर्भातले ही जो आर्थिक लोड येणार आहे तो कोण सहन करणार तोही परत ठाणेकरांच्या माथी मारणार का त्याचं नियोजन काय करणार शासन त्याच्यामध्ये तो खर्च कसा त्याचं पुढचं नियोजन करणार <coughs> याच्याबद्दलची भूमिका ही शासनाने स्पष्ट करावी त्याचबरोबर सभापती महोदय आता किती प्रश्न झाले काही आतापर्यंत चार चार प्रश्न उत्तर देऊ द्या परत देतो संधी धन्यवाद सभापती मंत्री महोदय सभापती महोदय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याच्यामध्ये सभापती महोदय दोन मुद्दे आहेत की दोन हजार पंचावन्न पर्यंत जेवढा पाणी कोटा ठाणे शहराला पाहिजे तो साधारण बाराशे त्र्याऐंशी आहे त्याचं नियोजन असं आपण केलेलं होतं की सूर्याधरण जे होतंय ते सूर्या धरणाच्यामधनं आपल्याला दोनशे आपण एम एल डीचं पाण्याची मागणी केलेली आहे त्याच्यानंतर स्टेम वॉटर डिस्ट्रीब्युशनचं जे आहे जे बारवी धरणामधनं त्याच्यामध्ये आता आपल्याला ते एकशे सोळा देतात आपण पन्नासशी ऍडिशनल मागणी त्याच्यात केलेली आहे महाराष्ट्र औद्योग म्हणजे एमआयडीसी सीकडनं आपल्याला एकशे पंचावन्न येतं आपण त्याच्यात त्यांना आता पन्नास परत अजून कोटा वाढवून मागितलेला आहे कारण त्यांच्याकडे तो अजून आहे देण्यासाठी तसंच आपण महाराष्ट्र जे औद्योगिक विकास मंडळ जे मीरा महा, भाईंदर महानगरपालिकेला पाणी देतं सभापती महोदय तिथे जी आपण पन्नासची मागणी केलेली आहे म्हणजे आत्ता जी आपली गरज आहे ठाणे शहराची ती साधारण आपल्याला पन्नास एम एल डीची गरज आत्ता आहे ॲडिशनल किंवा आपण शंभर जे आत्ता म्हणतो की शंभरचं नियोजन आत्ता आपल्याला लगेच करायला लागणार ला आहे आणि हे जे पुढचं नियोजन आहे त्यासाठीचे पण सगळे आपण सोपस्कर ऑलरेडी त्याच्यामध्ये केलेले आहे या पन्नासच्या नियोजनामध्ये हे जे मीरा भाईदरला आता सूर्या धरणामधनं पाणी हे करेल त्याची जी लाईन आहे ती वसई विरारपर्यंत आलेली आहे त्याच्या पुढे ती मीरा पर्यंत येईल आणि ती डिमांड आपली तिथं आपल्याला पन्नासचं आपल्याला कोटा मिळेल त्याचप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेला पण पन्नासची जी एक्स्ट्रा डिमांड केलेली आहे ती आयुक्तांच्या लेवलवर आहे त्यामुळे आता ती ते पण आपल्याला लगेचच मिळू शकतं ह्याच्यामध्ये सभापती मोदय जसं त्यांनी विचारलं की हे लगेच होईल का तर आता डी सी एम साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी पंचवीस फेब्रुवारीला याच्यामध्ये मिटिंग घेतली होती आणि ही जी एमआयडीसी ला पन्नासची जी मागणी केलेली आहे ती मागणी आपली त्यांनी माग जे वाढवून मागितलेलं आहे ती मागणी आपली लगेच पूर्ण आता होऊ शकते आणि मीरा ती वसई पर्यंत आलेली लाईन जर पुढे आपल्याला मीरा पर्यंत घ्या आपण त्यांना चार महिन्याची मुदत दिलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला ते पन्नास एम एल डी उपलब्धता होईल त्यांनी सभापती महोदय विचारले की नवी मुंबई म्हणजे ठाणेला स्वतःचं धरण ची काय भूमिका आहे तर आपण काळू धरणाविषयीचा विचार आता प्रस्ताव केलेला एम एम आर डी ए तर्फे आणि साडेतीनशे कोटी सभापती महोदय आपण ॲक्विशनसाठी ऑलरेडी दिलेले आहेत त्यामुळे तिथून पण आपल्याला ह्या शहरासाठी उपलब्धता होईल सभापती महोदय त्यांनी जे घनकचऱ्याविषयीचं विचारलं की ते आत्ता लक्षवेधीमध्ये नाही आहे तो विषय पण तरीसुद्धा सभापती हो महोदय मी आपल्या ह्यांनी सांगू इच्छिते की यासंबंधीची एक जी माहिती घेऊन यासंबंधीची बैठक आपण माननीय उपमुख्यमंत्री यांच्या दालनात करू आणि त्या संबंधीची माहिती मी त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारत नाही ना मग नाही मी माननीय मंत्री महोदयांचं मनापासून आभार व्यक्त करीन की त्यांनी या प्रश्नाची दाहकता आणि त्याचं महत्व ओळखून या, या संदर्भातलं बैठक लावण्याच्या संदर्भातलं नियोजन आपण आपण या सभागृहात याच्यामध्ये मान्यता दिली फक्त आतापर्यंतच सभापती महोदय इतिहास असा आहे की आश्वासन दिलं जातं पण त्याची पूर्तता होत नाही